हो, मी भटकती आत्मा, पण लोकांचं दुःख बघून मी अस्वस्थ होतो. पंतप्रधान मोदींच्या टीकेला शरद पवारांचं जोरदार प्रत्युत्तर. पंतप्रधान मोदी यांचा हल्ली माझ्यावर फार राग आहे. एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं, मी शरद पवारांच्या बोटाला धरून राजकारणात आलो. मात्र आता ते बोलत आहेत की महाराष्ट्रात एक भटकती आत्मा आहे, ती अस्वस्थ आहे. अस्वस्थ आत्मा गेली 45 वर्ष महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर करतोय, तो सरकार अडचणीत आणतो असं मोदी म्हणतात. माझा आत्मा अस्वस्थ आहे खरं आहे, पण तो स्वतःच्या स्वार्थासाठी अस्वस्थ नाही, तर लोकांच्या दुःखासाठी अस्वस्थ आहे. शेतकऱ्यांची दुःख पाहून आत्मा अस्वस्थ होत आहे असं असेल तर त्यामध्ये काही गैर नाही. सध्या संबंध देशातील लोक महागाईने त्रस्त आहेत, त्यांना प्रपंच करणे अवघड झालेलं आहे, त्यासाठी मी 100 वेळा अस्वस्थ होईन, अशा शब्दात SHARAD PAWAR यांनी पंतप्रधान मोदींच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. सामान्य माणसांची भूमिका मांडण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काम केलं पाहिजे, हे यशवंतराव चव्हाण यांनी आमच्यावर केलेले संस्कार आहेत. या संस्काराशी मी कधीही तडजोड करणार नाही, असे SHARAD PAWAR यांनी ठणकावून सांगितलं. ते मंगळवारी शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते. मोदी म्हणतात, मी तडफड करतो, होय मी लोकांचं दुःख बघून तडफडतो, मला कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण मी लाचार होणार नाही, महाराष्ट्र लाचार होणार नाही. भाजपने आमचं घर फोडलं, पक्ष फोडला, अनेक वर्ष काम करण्याची संधी दिलेल्या लोकांना फोडलं. हे फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्राच्या हिताचं नाही. जनतेला अडचणीतून दूर करण्यासाठी सत्तेचा वापर करायचा असतो, इथे अडचणीत आणण्यासाठी सत्तेचा वापर केला जातोय. पंतप्रधान काल म्हणाले, मी ईडीचा 1 टक्काही वापर करत नाही. जनतेचा ज्यांच्यावर विश्वास त्यांना तुम्ही तुरुंगात टाकता. आता तुम्ही 1% म्हणा की आणखीन काही म्हणा, पण तुम्ही हुकुमशाहीच्या दिशेनं जाताय असं SHARAD PAWAR यांनी म्हटलेलं आहे.
तो आत्मा अस्वस्थ आहे. तो गेल्या 45 वर्ष महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतोय, सरकारी खराब करतोय, सरकारला अडचणीत आणतोय आणि या आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे. ते म्हणजे त्यांचं भाषण मी वाचलं, ती वेळ घरी जाऊन ते ऐकलं. आत्मा अस्वस्थ आहे, खरं आहे. तो अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुखणं मांडायचं असेल तर त्यासाठी अस्वस्थ हा उदाहरण पाहिजे. आज सर्व देशामध्ये सामान्य माणसं हे महागाईनं संकटात आले, लोकांना संसार प्रपंच करणं अवघड झालं आणि त्या संबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली, तर 100 वेळेला ही अस्वस्थता मी दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण अडचणीतल्या माणसाचं दुखणं हे मानणं आणि त्याची सोडवणूक करण्याच्यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं काम आणि केलं पाहिजे. हे संस्कार माझ्यासारख्यावर यशवंतराव चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी तडजोड करणार नाही. महागाई वाढली नाही. 2014ला प्रधानमंत्री पहिल्यांदा मंत्री होण्याचा आदला दिवस, त्यावेळी त्यांनी सांगितले की मला 6 महिने द्या, मी तेलाचे भाव खाली आणतो. किती आणले? किती आणले? यावेळी तर वाढले, दुप्पट वाढले. त्यावेळेला त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली, ते म्हणजे आमच्या आया बहिणींनी स्वयंपाक करणं अवघड झालं, कारण सिलेंडरची किंमत ही वाढली. हे भाषण मोदींनी केलं. मला 6 महिने द्या, मी सिलेंडरची किंमत कमी करतो. एवढंच नाही, त्यांनी सांगताना असं सांगितलं, मताला जाल तेव्हा या महागड्या सिलेंडरला नमस्कार करा आणि नंतर जा. लोकांना खरं वाटलं, हे गृहस्थ किमती कमी करतील असं. लोकांनी मतं दिली आणि पहिली जी किंमत होती त्याची दुप्पट किंमत आज या देशातील भगिनी प्रत्येक व्यक्ती आज सिलेंडरच्या संबंधीचे केली. खताचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, कशाचे भाव वाढले. ज्या ज्या गोष्टी संसाराला लागतात, ज्या ज्या गोष्टी शेतीला लागतात, त्या प्रत्येक गोष्टीचे भाव यांच्या राजवटीत वाढले. आणि ते सांगतात की महागाईच्या बद्दल.
Bureau report, SBN Marathi, Shirur.